यंदा सोयाबीन उत्पादक शेतकरी सोयाबीन पीक शेतात का घेत आहोत असा पश्चाताप करताना दिसून येत आहे. याचे मूळ कारण म्हणजे बाजार समितींमध्ये सध्या सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाली आहे. कांदा किंवा सोयाबीनला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी निराश झाले आहेत. शेवटी त्याने कोणते पीक शेतात घ्यावे असाच प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. सोयाबीनला बाजारात हमी भावापेक्षाही कमी दर मिळत असून सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आले आहेत. सोयाबीनच्या घसरत्या भावाने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. आता सोयाबीनला जो काही दर मिळत आहे हा दर पुढील काळात तरी सुधारेल का असा प्रश्न नक्कीच तुम्हालाही पडला असेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. नमस्कार, मी प्रतीक्षा, आपल्या हक्काच्या AgriCola चॅनलवर तुमचं स्वागत. आम्ही रोज वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ हे तुमच्यासाठी आणत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे, परंतु अजूनही असे काही शेतकरी आहेत ज्यांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नाही. तुमचंही करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा, म्हणजे तुम्हाला वेळेत व्हिडिओ पाहता येईल. वळूयात पुन्हा मूळ विषयाकडे. सरकारने सोयाबीनला हमी भाव म्हणजे ज्याला आपण एम एस पी म्हणतो हा चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत जाहीर केलाय, परंतु बाजारात सोयाबीनला हमी भावापेक्षाही शंभर ते दोनशे रुपयांनी कमी दर मिळत आहे. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी दर हा चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान मिळत आहे. बाजारात फार फार तर सध्या चार हजार पाचशे रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. वर्षभरापासून सोयाबीन भाव हे घसरलेत. घरात साठवून ठेवलेली सोयाबीन विकल्याशिवाय शेतकऱ्यांपुढे पर्याय राहिलेला नाही. एकीकडे सोयाबीन पीक भारतासाठी का महत्वाचं आहे हे सोयाबीन संशोधन संस्थेने म्हणजे त्या संस्थेच्या म्हणण्यानुसार सध्या देशातील एकूण तेलबिया पिकांमध्ये सोयाबीनचा वाटा बेचाळीस टक्के आहे आणि एकूण खाद्यतेलाच्या उत्पादनात बावीस टक्के वाटा आहे. लोकसंख्या वाढल्याने खाद्यतेलाची मागणी वाढत आहे. विविध तेलबिया पिकांमधून केवळ पन्नास टक्के मागणी पूर्ण केली जाते आणि उर्वरित पन्नास टक्के मागणी आयातीद्वारे पूर्ण केली जाते. सर्व तेलबिया पिकांमध्ये सोयाबीन हे एकमेव पीक आहे ज्यामध्ये भारताला खाद्यतेलाच्या उत्पादनात स्वावलंबी बनवण्याची क्षमता आहे. मात्र भाव न मिळाल्यास त्याची लागवड कमी करणार असल्याचं देखील शेतकरी म्हणतायत. देशातील सोयाबीनचे दोन सर्वात मोठे उत्पादक राज्य म्हणजे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र आहेत. देशातील अग्रगण्य सोयाबीन उत्पादक असलेल्या महाराष्ट्रातील ऐंशी टक्क्यांहून अधिक मंडईमध्ये सोयाबीनला भाव मिळत नसल्याचं चित्र आहे. मुळात महाराष्ट्रात गेल्या वर्षी सोयाबीनला चांगला भाव मिळाला नव्हता आणि त्यामुळेच बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली नाही. यंदा तरी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल अशी अपेक्षा होती, पण तसंही झालेलं नाही. यंदा सोयाबीनवर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात खर्च केला, परंतु यंदा देखील दर घसरले आहेत. सलग दोन वर्षांपासून सोयाबीनची ही स्थिती आहे. खरं तर इतर पिकांच्या तुलनेत सोयाबीनला उत्पादन खर्च हा काहीसा कमी लागतो आणि मेहनतही काही प्रमाणात कमी लागते, म्हणून शेतकरी सोयाबीन मोठ्या प्रमाणात लागवड करतात. परंतु यंदा दुष्काळामुळे उत्पादन घटलं आहे. सोयाबीनला दहा हजारांपर्यंत भाव गेल्या दोन वर्षांपूर्वी मिळाला होता आणि त्याच आशेने पुन्हा तितका भाव मिळेल म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन ही घरातच साठवून ठेवली, पण शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग झाल्या आहेत. सोयाबीनला हमी भावा इतका देखील दर मिळताना दिसून येत नाहीये. यंदा झालं असं, सुरुवातीलाच पाऊस कमी झाल्यामुळे सत्तर टक्के पीक खराब झाली. त्यात कशीबशी शेतकऱ्यांनी तीस टक्के उर्वरित सोयाबीन कमी पाण्यावर जगवली खरी, पण त्यामुळे उत्पादन देखील नेहमीसारखे झाले नसल्याने सोयाबीनचे भाव सुरुवातीपासूनच कमी झाले. यंदा सोयाबीन उत्पादनात घट होणार हे पहिल्यापासूनच सांगितलं जात होतं. दहा ते पंधरा टक्के घट होण्याचा अंदाज होता, परंतु सोयाबीन उत्पादनात देशात जवळपास चाळीस टक्क्यांपर्यंत घट झाली आहे. उत्पादनात घट झाली खरी, पण दराचं काय ना, तर भाव वाढेल असं वाटत असताना देखील दरावर काही फारसा फरक पडला नाही. त्यातच शासनाने हमी भाव चार हजार सहाशे रुपये दिला खरा, परंतु हे हमी भाव चार हजार सहाशे असताना याचाही काही फायदा हा शेतकऱ्यांना झाला नाही, कारण कवडीमोल दरात शेतकऱ्यांना सोयाबीन विक्री करावी लागत आहे. प्रति क्विंटल मागे जवळपास दोनशे रुपयांची घसरण झाली असताना देखील शेतकऱ्यांपुढे पर्याय नसल्याने शेतकऱ्यांना सोयाबीन ही मिळेल त्या भावात विकावी लागत आहे. आणि याचे महत्त्वाचे कारण म्हणजे सरकारचे हमी भाव केंद्र देखील फेब्रुवारीत बंद झाले आहेत. हमी भाव केंद्र बंद झाल्याने शेतकऱ्यांना कमी दरात सोयाबीन मिळेल त्या भावात विकावी लागत आहे. सध्याच्या स्थितीत सोयाबीन ही शेतकऱ्यांकडे जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत पडून आहे आणि त्यामुळे सोयाबीनचे भाव वाढत नसल्याने ही सोयाबीन विकावी की ठेवावी अशा द्विधा मनस्थितीत काही शेतकरी अडकले आहेत. शेतकऱ्यांना अजूनही आशा आहे की सोयाबीनचे भाव काही प्रमाणात का होईना वाढतील. निवडणुका संपल्यानंतर तरी सोयाबीनला अपेक्षित दर मिळेल अशी आशा शेतकरी करत आहे. एकीकडे खरीप हंगामाची तयारी करण्यासाठी काही शेतकऱ्यांकडे पैसा हा नसल्याने ते मात्र कमी दरात सोयाबीन विकत आहे. आता विषय असा आहे की सोयाबीनचे दर हे का पडत आहेत तेही सांगते. सरकारचे धोरण आणि जागतिक बाजारपेठेच्या सोयाबीनच्या दरावर परिणाम दिसून येत आहे. सामान्य नागरिकांना खाद्यतेल स्वस्तात मिळावं यासाठी केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणावर सोयाबीन, सूर्यफूल आणि पामतेल आयात केलं आणि त्यामुळे देशातील तेलाचे भाव कमी झाले. पण याचा परिणाम शेतकऱ्याच्या या पिकांना मिळणाऱ्या किमतीवर देखील झाला. सरकार सामान्य नागरिकांना स्वस्त तेल मिळावं म्हणून शेतकऱ्यांचा विचार काही करताना मात्र दिसून येत नाहीये, असंही काहीतरी प्रमाणात लक्षात येत आहे. हमी भावापेक्षा सोयाबीनला कमी भाव मिळत आहे तरी देखील सरकार खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मनस्थितीत नसल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. या सगळ्यात आता प्रश्न असा आहे की येत्या काळात सोयाबीनची स्थिती काय असेल, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते येत्या काळात सोयाबीनच्या भावात आणखी काही दिवस दबाव राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. पुढेही सोयाबीनचे दर वाढण्याची फारशी शक्यता नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन विकण्यास हरकत नाही असंही बाजारातील काही अभ्यासक म्हणतात. आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी स्थानिक बाजारपेठेतील भावावर लक्ष देऊन सोयाबीन विकण्यास हरकत नाही. हे झालं सोयाबीनची बाजार स्थिती. असे अनेक वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो, तर तेही एकदा नक्की पहा आणि तुमचे अजून काही सजेशन असतील तर ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.